सध्या ठरलं तर मग या मालिकेच्या पाठोपाठ Laxmichya Pavlani ही मालिका देखील प्रसिद्ध झोतात आहे आणि TRPच्या शर्यतीत अव्वल स्थानावर देखील ही मालिका आली होती. गेल्या काही वर्षात स्टार प्रवाह वाहिनी TRPच्या शर्यतीत आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. अद्वैत चांदेकर आणि कला खरे यांचं भांडण, त्यांच्यामधलं प्रेम याच्यामुळे प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. Laxmichya Pavlani या मालिकेत आणखीन एका नवीन अभिनेत्रीची लवकरच एंट्री होत आहे. डिसेंबर महिन्यापासून या मालिकेत आधीच दोन कलाकारांची एंट्री झाली, त्यामध्ये आता आणखीन एका अभिनेत्रीचा समावेश होतोय. यापूर्वी ध्रुव दातारने मालिकेतून एक्झिट घेतल्यावर त्याच्याऐवजी अद्वैत कडने या शोमध्ये एंट्री घेतली होती. या पाठोपाठ मालिकेत अभिनेत्री सानिका बनारसवालेच्या रूपात एक नवीन नैना आपल्याला पाहायला मिळाली आणि या आता मालिकेत अनामिका आलेली आहे. Laxmichya Pavlani मालिकेत तृष्णा चंद्रात्रे या अभिनेत्रीने एंट्री घेतली आहे. ती या मालिकेत अनामिकाची भूमिका साकारतीये. सोहम चांदेकर गाडी चालवताना चुकून त्याचा धक्का आजी आजोबांना लागतो आणि या दोघांना अनामिका सुखरूप बाजूला घेते. यानंतर सगळे लोक घडलेल्या प्रकाराचा सोहमला दोष देतात, पण अनामिका सोहमची बाजू घेते आणि पहिल्या नजरेतच तो तिला ओळखतो. या दोघांची आधीपासूनच ओळख असते असं प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. तिने गेली अनेक वर्ष छोट्या पडद्यावर विविध भूमिका साकारल्या आहेत. ऋता दुर्गुळेच्या फुलपाखरू या गाजलेल्या मालिकेत तिने काम केले. तसेच अंतरपाट, हृदयी प्रेम जागते, हे मन बावरे या मालिकांमधून झळकली आहे. आता Laxmichya Pavlani या मालिकेतल्या पात्राला ती किती न्याय देते हे पाहणं रंजक ठरणार आहे. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.